नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, भव्य असं आमदार केसरी ओपन bailgada शर्यत मैदान नाशिक या ठिकाणी मित्रांनो पार पडत आहे आणि जबरदस्त अटीतटीच्या लढती आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. अतिशय सुंदर असे नंदी मित्रांनो आणि टॉपच्या गाड्या या ठिकाणी पळण्यासाठी आल्या आहेत. यामध्ये आपला आवडता दशम हिंदकेसरी bakasur देखील मित्रांनो पळण्यासाठी आला होता, तुम्हाला माहीत असेल. आणि नाशिक येथील bakasur चाहत्यांसाठी ही एक आनंदाची बातमी होती की त्यांना bakasur जवळून आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी मित्रांनो पाहायला मिळणार, त्यामुळे ते देखील खूप आनंदी होते. तर मित्रांनो, या आमदार केसरी मैदानामध्ये गट क्रमांक चौदामध्ये मित्रांनो आपला आवडता दशम हिंदकेसरी bakasur पळालेला आहे. मौजा आणि bakasur ही एक टॉपची गाडी मित्रांनो गट क्रमांक चौदामध्ये पळाली आहे. सुंदर अशा पद्धतीची लढत या ठिकाणी मित्रांनो पाहायला मिळाली. सुट्टीपासूनच आपलं अधिराज्य गाजवत या गाडीने मित्रांनो सुट्टा असा निकाल घेतलेला आहे. आणि मित्रांनो, या पहिल्याच गटामध्ये आपला दशम हिंदकेसरी bakasur हा डाव्या खांद्याने पळून मित्रांनो निकालाला प्रत्येकच तुम्हाला माहीत असेल, ज्या पद्धतीने निकाल घेतो त्या पद्धतीनेच निकालाला तोंड दाखवून bakasurनं मित्रांनो गटपास केला आहे आणि सेमीसाठी पात्र झाला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, डॉर्लीकरांचा हरण्या देखील गट क्रमांक तेरामध्ये चेंडूबरोबर पळाला आहे. हरण्या देखील गटपास झाला आहे गट क्रमांक तेरामध्ये. तर हरण्या आणि bakasurला मित्रांनो सेमीफायनलसाठी आपल्या चॅनलतर्फे शुभेच्छा.